स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्व उपस्थितांचं मनपूर्वक स्वागत आहे. विद्येची देऊ शकत नाही, त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने पुढे जाणार आहे. मंचावरील सर्व मान्यवरांचा या ठिकाणी.
आता काकाच्या नंतर बोलणं म्हणजे आपलं डोकं तोडून बोलणं आहे आणि त्यातल्या त्यात जेवणाच्या मधला वेळ घेणं म्हणजे ती शिव्या खाल्ल्यासारखे आहे. पण आज ज्या कार्यक्रमाला उत्साहाने आपण या ठिकाणी आलात, जेवण किंवा हा कार्यक्रमाचा शेवट हा वेगळा भाग आहे. पण देशमुख कुटुंबियासोबत खरं तर काका, रांदळ काका मी सांगू इच्छितो, माझं कसं झालंय की साहेब लोकनेते ज्यांचा शिष्य मी स्वतःला समजतो, भले भारतीय जनता पार्टीमध्ये असेल, आणि मुख्य पिकात निर्माण आल्यासारखं झालं माझ्या देशमुखामध्ये गोमचळ आल्यामध्ये मी. पण माझी आणि देशमुख काकाची ओळख कधी झाली, त्यांना सगळे मामा म्हणायला ते आजपासून माझे पण मामा झाले आणि आता माया म्हणून माझी मामी झाली. काही तर भाचे लय जण आले तिथं आले. पहिल्यांदा आमच्या दोघांचे एवढे टोकाचे भांडणं झाले, भेट झाली, मी गेलो. काका मी आपल्याला एक प्रसंग सांगतो, जेवढे सोबत सरळ दिसतात त्याच्यापेक्षा दुप्पट रागीट आहे ते तुम्ही सांगितलं नाही का शिस्तीचा माणूस नेहमी रागीट असतो. मी कधी नाही ती छावा संघटना सोडलो आणि माझ्या स्वतःच्या महानगरपालिकेच्या प्रचाराला वार्डात फिरायलो. देशमुख साहेब जेव्हा भेटले तेव्हा मला वाटलं की माझा निर्णय चुकला, का त्यांनी मला एक तास एवढं बोलले की पुन्हा मला प्रचारच करू वाटला गेला. पण ते जे प्रेम होतं, ते जे स्नेह होतं, आज 7 वर्षांनी जेव्हा मी त्यांना कमवलं, ते अक्षरशः रांदळ काका मी सांगू इच्छितो, आज मुंबईला भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाची शपथविधी आहे, त्यांना आज पदभार भेटणार होता. काल लातूरच्या सर्व महाराष्ट्रातल्या जिल्हाध्यक्षांना तिथं प्रमुख म्हणून बोलवलं होतं, पण साहेबाचा फोन आला मामाचा, आणि उद्या कार्यक्रमाला लक्षात आहे का म्हणले. मी दुसरा कॉल लगेच माझ्या जिल्हाध्यक्षांना केलं की मी उद्या मुंबईला येऊ शकत नाही कारण घरचा कार्यक्रम आहे म्हणून या ठिकाणी थांबत आहे. आता बरेचसे जण नातेवाईक काका इन्स्टिट्यूटमध्ये ज्या संस्थेमध्ये त्यांनी काम केलं हे बोललं, पण मूळतः माणूस किती प्रामाणिक आहे आणि त्या प्रामाणिक माणसाचं काय असतं त्याचंच ही ताकद आहे की या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान सत्कार करण्यासाठी आलात. खरं तर नोकरी संपल्यानंतर किंवा निरोप देतानंतर बरेचसे म्हणतात झालं जाऊ द्या, गेली विकेट किंवा नवीन प्रवास सुरू झाला, असे बरेचसे मत असतात. पण रांदळ काका ज्याप्रमाणे बोलले, 38 तास न झोपता जो ड्युटी करू शकतो त्याचा प्रामाणिकपणा काय असतो लक्षात घ्या. आणि एवढं नातंगोतं सांभाळणं, योगावर कोरोनामध्ये त्यांचाही पाय मोडला होता, माझाही पाय मोडला, आणि तरी बी त्यांनी गाडीवर फिरायचं बंद केलं नाही. तर माणसाने माणसं कमवीत कसं चालायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपले काका आहेत, लक्षात घ्या. आणि त्यांच्यासोबतच आज जो त्यांच्या इथं आमचे परिवार जमा झाले, मित्रमंडळी जमा झाले, संस्थेतले बरेच जण या ठिकाणी आले.
तर हाच संदेश त्यांच्या निमित्ताने या ठिकाणी जातो की रिटायरमेंटच्या नंतर काय कमावं, तर काम करत करत माणसं कमवावं. राजकारणात काय कमवायचं, तर विकासाच्या कामासोबत थोडे चार माणसं कमीत आले का. मला रांदड काकाकडे पहिल्यांदा माझी भेट झाली, आज बघितलं त्यांना, नाव ऐकून होतो, पण त्यांचं वय किती आहे, त्यांना आज चालतं खूप चांगल्या ताकदीने चलत नाही, पण त्यांचं मनोबल किती चांगलं आहे आणि असेच लोक सार्वजनिक संस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे देशमुख साहेब. या ठिकाणी माझं जास्त मनोगत व्यक्त न करता एवढंच सांगू इच्छितो, मगापासून मतिमंद विद्यार्थ्यांचं बोलणं होतं. मला एक सांगा, आपण सगळे मती चांगले असणारे किती वेळ आपण शांत बसू शकतो, मला सांगा या ठिकाणी. आणि हे मतिमंद विद्यालय चालविणारे इथं आपल्यासमोर बसलेले आहेत, यांना किती स्ट्रगल झाली असेल की मती असणाऱ्यांना आपल्याला 3 तास झेलणं किंवा सांभाळणं अवघड आहे, भाषणं संपवणं, ऐकणं आणि त्यांच्यासोबत कार्यक्रम करणं. तर अशा इन्स्टिट्यूटला निश्चितच खूप कष्ट लागतात, खूप सेवावृत्ती लागते आणि ती सेवावृत्ती देशमुख साहेबांमध्ये होती, रांदड काकामध्ये होती आणि त्यांच्या संस्थेमध्ये होती. असे संस्थाचालक या ठिकाणी चालले पाहिजे. आणि त्यांनी साहेबाचं नाव घेत होते, मी साहेबाला फक्त 2-3 वर्ष मला आठवतात माझ्या राजकीय काळात, ते लोकनेते होते म्हणून त्यांच्या पश्चाती आज नाव निघतं, असेच आपले विलासराव देशमुख साहेब होते. आणि या ठिकाणी मी माझं जास्त वेळ न बोलता एवढंच सांगू इच्छितो, काकांनी जी माणसं कमवलेत ते यापुढे त्यांच्यासोबत तसेच राहणार आहेत, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणार आहेत. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.